विटा शहरातील वाढती अस्वच्छता, वेळेवर न साफ होणारी गटारे, अपुरी औषध फवारणी, मोकाट कुत्र्यांचा त्रास, वेळेत न फिरणारी घंटागाडी तसेच पावसाळ्यापूर्वी गटारांची दुरुस्ती न होणे या अनेक समस्या दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्ष विटा शहराच्या वतीने धूळफेक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा भाजपा सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत निघाला. यावेळी भाजपा विटा शहर अध्यक्षा सौ अर्चना दबडे, तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, संदीप तात्या ठोंबरे, संतोष यादव, राहुल दादा मंडले, सुधाकर शिरतोडे, माणिक काका शिंदे तसेच अनेक कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विटा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन झाल्याची चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. या आंदोलनाचा राजकीय परिणाम काय होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.